धुळे महानगरपालिकेवर जिल्हाधिकारी किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना प्रशासक म्हणून नियुक्ती करा असे निवेदन रणजीत भोसले यांच्या नेतृत्वाखाली आज राष्ट्रवादी पक्षामार्फत जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांना देण्यात आले आहे. तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महानगरपालिकावरील लोकप्रतिनिधीची मुदत संपत आहे. धुळे मनपाचे सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक वेळेवर होऊ शकत नसल्यामुळे मनपावर शासकीय प्रशासन नेमणे क्रमप्राप्त आहे. पाच वर्षे धुळे मनपात भाजपच्या कार्यकाळात मोठ्या प्रमाणावर भ्रष्ट कारभार, गुंडगिरी माजलेली होती. मोठ्या प्रमाणावर आर्थिक भ्रष्टाचार, अनियमितता झालेली आहे. मनपाला दोन नंबरवाले ठेकेदार चालवतात. धुळे मनपा राजकीय लोकांचा अड्डा बनलेली आहे. प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांवर दबाव निर्माण करण्यात आलेला आहे. धुळे मनपावर आर्थिक व प्रशासकीय शिस्त राहिली नाही. तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी लोकप्रतिनिधी मुदत संपल्यानंतर जास्तच गोंधळ निर्माण होऊ शकतो. पंचवार्षिक निवडणुका कधी होतील हे सांगता येत नाही. तोपर्यंत मनपाचा कारभार चुकीच्या लोकांच्या हातात जाणे धोकेदायक आहे. धुळे मनपा ड वर्गात मोडते. मनपाचा दोन हजार तेवीस चोवीसचा अर्थसंकल्पात जवळपास सहाशे कोटींचा आहे. धुळे मनपाला शिस्त लावणे गरजेचे आहे. त्यासाठी धुळे मनपावर I A S दर्जाच्या अधिकाऱ्यांची नेमणूक करणे गरजेचे आहे. नाहीतर धुळे मनपात मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार, भ्रष्टाचार, फायली गहाळ होऊ शकतात. त्यामुळे धुळे मनपावर जिल्हाधिकारी किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना प्रशासक म्हणून नियुक्ती करावे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जिल्हा प्रशासनाला करण्यात आली आहे. तसेच राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते हे मुख्यमंत्री, राज्यपाल, विभागीय आयुक्त यांना शेकडो पत्र पाठवून तशी मागणी करतील असे यावेळी सांगण्यात आले आहे.
तेवीस रोजी धुळे महानगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधीचा कार्यकाळ संपतो आहे. काही कारणास्तव धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुका एक ते दीड वर्ष पुढे ढकलल्या गेलेल्या आहे. यामुळे या ठिकाणी प्रशासक नेमणं गरजेचं आहे. धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही मागणी केली की धुळे महानगरपालिकेवर कलेक्टर किंवा जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रशासक म्हणून नेमण्यात यावं. याचं कारण आहे की गेल्या पाच वर्षामध्ये धुळे महानगरपालिकेवर भाजपने अतिशय मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, अनियमितता आणि दादागिरी या ठिकाणी केलेली आहे. आज राजकीय लोकांचा अड्डा धुळे महानगरपालिका बनणे, या ठिकाणी चुकीचे कामं होत आहेत, फाईल गहाळ होत आहेत, ठेकेदार लोक फाईल या ठिकाणी बाहेर घेऊन जात आहेत. सहाशे बत्तीस कोटी रुपयाचे अर्थसंकल्प असणारी धुळे महानगरपालिका आहे. जर धुळे महानगरपालिकेला शिस्त लावायची असेल, या ठिकाणी चांगलं काम जनतेसाठी करायचं असेल तर या ठिकाणी I S दर्जाचा अधिकाऱ्याची, कलेक्टर किंवा जिल्हा परिषदचे जे सी ओ आहे यांची या ठिकाणी प्रशासक म्हणून नेमणूक करावी, असे या पद्धतीचं आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.